नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, HSBC चा एक रिपोर्ट आलेला आहे, तर त्यामध्ये भारतीय औद्योगिक क्षेत्राची मोठ्या प्रमाणात काय झालेली आहे, घसरण झालेली आहे. तर त्याच्या पाठीमागची कारणं असतील, त्याचे परिणाम असतील, निष्कर्ष असतील, या सगळ्यांचा अभ्यास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक 5 मिनिटांमध्ये करणार आहे. तर या ठिकाणी आपण बघूया भारतीय अर्थव्यवस्था मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्राची घसरण. भारतीय अर्थव्यवस्था मोठ्या धोक्यात आहे, मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्राला मोठा फटका बसला आहे, HSBC रिपोर्टमध्ये स्पष्ट झालेला आहे. तर एक रिपोर्ट आलेला आहे HSBC, त्याच्यामध्ये हे स्पष्ट झालेलं आहे. तर मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्राचे महत्व, मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्राचे महत्व काय आहे, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग काही प्रोडक्ट्स असतील, म्हणजे ते औद्योगिक असतील, त्याचबरोबर अनेक ॲग्रिकल्चरल असतील, सेवा क्षेत्राशी संबंधित असतील, अनेक प्रोडक्ट आहेत, तर त्याचं मॅन्युफॅक्चरिंग खूप महत्वाचं आहे. तर आर्थिक विकासाचा आधार, मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्र देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे, या क्षेत्राची राष्ट्रीय उत्पन्न वाढवते. म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग काय करते, तर राष्ट्रीय उत्पन्न वाढीसाठी याचा महत्वाचा या ठिकाणी आपण रोल आहे भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये. तर रोजगार निर्मिती, समजा एक कंपनी आहे, त्याच्यामध्ये काही गाड्यांचे स्पेअर पार्ट्स तयार होतात, तर त्या ठिकाणी त्या कंपनीमध्ये 100 लोक रोजगार करत आहेत आणि त्यामध्ये 100 लोक त्या कंपनीमध्ये काम करत आहेत. तर त्या जर त्या कंपनीच्या ऑर्डर्स आहेत, त्या कंपनीला मिळणाऱ्या ऑर्डर्स जर कमी झाल्या तर या ठिकाणी काय करणार आहे, तो कंपनीचा ओनर आहे, कामगारांची कपात करणार आहे. म्हणजेच काय, कामगारांची कपात झाली तर या ठिकाणी रोजगारावरती इम्पॅक्ट होणार आहे. या क्षेत्रात लाखो लोकांना रोजगार देते, विशेषतः अशिक्षित आणि कमी शिक्षित वर्गाला. तर या ठिकाणी निर्यात वाढ, जर या ठिकाणी जर ऑर्डर्स कमी भेटल्या त्या कंपनीला तर या ठिकाणी निर्यात सुद्धा काय होणार आहे, घटणार आहे. मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात निर्यात होते, त्यामुळे परकीय चलनाची आवक वाढते. परकीय चलन आवक वाढणार कधी, जर मॅन्युफॅक्चरिंग जास्त झालं, निर्यात जास्त झाली तर या ठिकाणी याचा इम्पॅक्ट ह्याच्यावरती सुद्धा होणार आहे. HSBC चा रिपोर्ट धक्कादायक निष्कर्ष. HSBC ने काय रिपोर्ट दिलाय बघा. PMI घसरण, भारताचा मॅन्युफॅक्चरिंग PMI फेब्रुवारीमध्ये 56.3 वर आला आहे, जानेवारीचा 57.6 पेक्षा कमी आहे. म्हणजे जानेवारीमध्ये 57.6 होता PMI data, जानेवारीमध्ये 57.6 होता, आता 56.3 वरती आलेला आहे. 14 महिन्याचा निच्चांक, म्हणजे गेल्या 14 महिन्यापेक्षा हा डेटा जो आहे कमी आहे. आणि ही जी घसरण आहे ही सातत्यपूर्ण या ठिकाणी PMI data आहे तो काय आहे, सातत्यपूर्ण रीतीने घसरत आहे. तर आपण या ठिकाणी नेक्स्ट पॉईंट बघूया. PMI म्हणजे काय, पर्चेसिंग मॅनेजर्स इंडेक्स. तर पर्चेसिंग मॅनेजर्स इंडेक्स PMI हा आर्थिक क्षेत्राची स्थिती दर्शवणारा निर्देशांक आहे. या उद्योगाची प्रगती मोजतो. म्हणजे या ठिकाणी उद्योगाची प्रगती कशा पद्धतीने होते तर त्याचा डेटा हा HSBC न पब्लिश केला आहे. अर्थ 50च्या वरचा PMI म्हणजे वाढ दर्शवतो, खालील अंक घसरण दर्शवतो. म्हणजे 50च्या खाली जर जात असेल तर या ठिकाणी घसरण दाखवतो तो. महत्व, अर्थशास्त्रज्ञ धोरणकर्ते या आकडेवारीचा वापर भविष्यातील आर्थिक नियोजनासाठी करतात.
आता घसरणीची कारणे, तर PMI data म्हणजे पर्चेसिंग मॅनेजर्स इंडेक्स हा घसरलेला आहे. तर त्या घसरणीची कारणे कोणती कोणती आहेत हे बघूया. तर उत्पादनात घट, कंपन्यांनी उत्पादन कमी केले आहे त्यामुळे एकूण आउटपुट घटला आहे. नवीन ठेके कमी, ऑर्डरची संख्या घटली आहे, व्यवसायांना कमी कामे मिळत आहेत, गती मंदावली, मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्राची एकूण गती मंदावली आहे, प्रक्रिया आणि निर्मिती धीमी झालेली आहे. तर या ठिकाणी उत्पादनात घट, नवीन ठेके कमी, गती मंदावली. उत्पादनात घट म्हणजे नवीन ऑर्डर्स कमी येत आहेत, नवीन ऑर्डर्स कमी येत असल्यामुळे काय झालेले आहे, नवीन ठेके कमी येत असल्यामुळे काय झाले, उत्पादनात घट झालेली आहे. आणि या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्राची जी काही घोडदौड चालू होती ती या ठिकाणी कमी झालेली आहे. तर या ठिकाणी नेक्स्ट पॉईंट बघूया, निर्यात वाढ, आशेचा किरण. निर्यात ऑर्डरमध्ये वाढ, तर फेब्रुवारीमध्ये निर्यात ऑर्डरमध्ये मोठी वाढ झाली आहे, ही एक सकारात्मक बाब आहे. तर निर्यात थोडीशी या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यामध्ये वाढलेली आहे, एक सकारात्मक बाब आहे. जागतिक मागणी, भारतीय उत्पादनाची जागतिक मागणी वाढली आहे, विदेशी ग्राहकांचा विश्वास दिसत आहे. परकीय चलन, निर्यात वाढल्याने परकीय चलनाची आवक वाढेल, याचा देशाच्या अर्थव्यवस्थेला फायदा होईल. तर या काही 3 पॉईंट काय आहेत, सकारात्मक आहेत. मागील महिन्याची तुलना एक ग्राफच्या माध्यमातून आपण बघितलं. आता नेक्स्ट पॉइंट आहे तर तो म्हणजे जीडीपी वाढीचा दर. तिसऱ्या तिमाहीमध्ये म्हणजे क्वार्टर 3 मध्ये <clears throat> तर वित्त वर्ष 2024-25च्या तिसऱ्या तिमाहीत जीडीपी ग्रोथ 6.2% राहिला आहे. म्हणजे जीडीपी ग्रोथ हा <clears throat> 6.2% राहिला आहे. तर दुसरी तिमाहीमध्ये 5.6 वरून 6.2 वरती आहे. आता क्वार्टर 3 रिझल्ट ऑक्टोबर डिसेंबर मध्ये येणार आहे, तर त्याचा इम्पॅक्ट आपण ऑक्टोबर डिसेंबर मध्ये कशा पद्धतीनं डेटा येतोय तो आपण नंतर डिस्कस करूया. तर जीडीपी वाढीची कारणे, सरकारी खर्च, सरकारी खर्चात वाढ झाली, पायाभूत सुविधावर मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली, खरीप पीक उत्पादन, मजबूत खरीप पीक उत्पादनामुळे कृषी क्षेत्रात वाढ झाली आहे, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढले. ग्रामीण मागणी, तर ग्रामीण भागातील मागणी सुधारणा झाली, त्यामुळे विविध क्षेत्रात वाढ दिसली. तर ही जीडीपी वाढीची कारणे आपण बघितली, सरकारी खर्च, खरीप पीक उत्पादन आणि ग्रामीण मागणी. तर या सगळ्या गोष्टीचा सुद्धा इम्पॅक्ट होतोय. वाढ टिकणार का? तर या ठिकाणी जी 5.6% सुरुवातीला दुसऱ्या तिमाहीमध्ये जी होता डाटा, तर तो 5.6 वरून 6.2% झाला, तर ती वाढ आहे ती टिकणार का? तर मॅन्युफॅक्चरिंग <clears throat> क्षेत्रामध्ये या ठिकाणी मंदी आहे, मग ही वाढ आहे ती येणाऱ्या क्वार्टर 3 मध्ये टिकणार का? मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्राची मंदी जीडीपी वाढीवर विपरीत परिणाम करू शकते, तर ती वाढ अजून वाढणार का? का ह्या जो इम्पॅक्ट झालेला आहे मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रावर त्याचा जीडीपी वाढीवरती परिणाम होणार का, हे सुद्धा आपणाला पाहावं लागेल. उत्पादन आव्हाने, उत्पादन नवीन ठेके वाढले नाहीत तर अर्थव्यवस्थेवर दबाव वाढू शकतो.
म्हणजे कंपन्यांना ज्या काही ऑर्डर्स येतात तर त्या ऑर्डर्स जर वाढल्या नाहीत तर या ठिकाणी अर्थव्यवस्थेवर दबाव येऊ शकतो. वैश्विक अनिश्चितता म्हणजे ग्लोबल अनसर्टन्टी आहे मार्केटमध्ये, तर जागतिक अस्थिरता म्हणजे वॉर्स असतील, त्याचबरोबर US tariff वगैरे या सगळ्या गोष्टीमुळे काय होत आहे तर जागतिक अनिश्चितता सुद्धा भारतीय अर्थव्यवस्थेवर परिणाम करू शकते. तर या ठिकाणी नेक्स्ट पॉइंट आहे प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह योजना PLI. तर मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्र वाढ, प्रोत्साहनात्मक योजना आणि नवीन प्रस्ताव. अंतिम उद्दिष्ट उत्पादन क्षेत्राचा विकास. तर उत्पादन क्षेत्राचा विकास करणे हे काय आहे, अंतिम उद्दिष्ट आहे. प्रोत्साहनात्मक योजना, नवीन प्रणाली मजबूत करणे म्हणजे नवीन नवीन योजना आणून या ठिकाणी जास्तीत जास्त मॅन्युफॅक्चरिंग वाढवणे, त्याचबरोबर जास्तीत जास्त ऑर्डर्स मिळवणे, जास्तीत जास्त निर्यात करणे, या सगळ्या गोष्टीचा ताळमेळ ज्या वेळेला बसेल त्यावेळेला या ठिकाणी जर केंद्र सरकारने जर प्रयत्न केले तर या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. तर त्यानंतर सुधारणेसाठी उपाय, तर उपाय कोणते कोणते केले पाहिजेत तर आपण या ठिकाणी पाहूया. तंत्रज्ञान अद्ययावत, उत्पादनात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे, उत्पादकता सुधारण्यासाठी यंत्रसामग्री अद्ययावत करणे. कौशल्य विकास, कामगारांच्या कौशल्यात वाढ करणे, प्रशिक्षण कार्यक्रमावर भर देणे, निर्यात प्रोत्साहन, जागतिक बाजारपेठेत भारतीय उत्पादनाची ओळख वाढवणे, निर्यात धोरणात सुधारणा करणे. तर तंत्रज्ञान अद्ययावत करणे, कौशल्य विकास, निर्यात प्रोत्साहन या सगळ्या जर गोष्टी केला तर या ठिकाणी भारतीय अर्थव्यवस्थेला काय मिळू शकते, गती मिळू शकते. त्याचबरोबर संबंधित क्षेत्रावरती प्रभाव, जर का मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रावरती या ठिकाणी मंदीचं सावट आलं तर कोणत्या कोणत्या सेक्टरवरती परिणाम होतो, तर सेवा क्षेत्र असेल, रोजगार असेल आणि वित्तीय क्षेत्र असेल. सेवा क्षेत्रावरती कशा पद्धतीने परिणाम होतो आपण बघूया. मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्राची मंदी सेवा क्षेत्रावर परिणाम करते, लॉजिस्टिक आणि वितरण सेवांना फटका बसतो. तर मॅन्युफॅक्चरिंग जर कमी झालं तर लॉजिस्टिक म्हणजे जी काही कुरिअर्स असतील या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशन असेल, या सेवा क्षेत्रावरती उत्पादन जर कमी असेल तर या ठिकाणी ट्रान्सपोर्ट काय म्हणजे निर्यात काय करणार, तर तो सेवा क्षेत्रावरती एक इम्पॅक्ट झाला. रोजगार निर्मिती, जर मॅन्युफॅक्चरिंग एखाद्या कंपनीचं मॅन्युफॅक्चरिंग जर कमी झालं तर 100 लोक त्या कंपनीमध्ये काम करत असतील, मॅन्युफॅक्चरिंग कमी असल्यामुळे त्या कामगारांची कपात होणार, म्हणजे त्याचा इम्पॅक्ट कशा होणार, रोजगार निर्मितीवरती होणार. आणि वित्तीय क्षेत्र म्हणजे समजा त्या कंपनीने 100 कोटी रुपयाचं लोन घेतलं असेल आणि या ठिकाणी त्या कंपनीचं उत्पादन कमी झालं, त्याचबरोबर निर्यात कमी झाली, म्हणजे त्या कंपनीचा नफा कमी झाला, तर त्यांनी घेतलेलं ते लोन बँकेकडून ते वापस कसे करणार, तर त्याचा वित्तीय क्षेत्रावरती सुद्धा परिणाम होतो. तर संबंधित क्षेत्रावरती हा प्रभाव आहे. जर उत्पादन क्षेत्रावरती म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग कमी झालं तर कोणत्या कोणत्या गोष्टीवरती परिणाम होतो हे आपण या पॉईंटच्या माध्यमातून बघितलं. तज्ज्ञांचे मत, अर्थतज्ञ आणि उद्योग विशेषज्ञांच्या मते मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्राला पुनर्जीवित करण्यासाठी तत्काळ उपाययोजना आवश्यक आहेत. धोरणात्मक बदल प्रोत्साहनाशिवाय स्थिती सुधारणे कठीण आहे. म्हणजे या ठिकाणी केंद्र सरकारनं, सेंट्रल गव्हर्नमेंटनं लवकरात लवकर या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, तर या ठिकाणी ही स्थिती सुधारू शकते.
आता आपण एवढा जी काही चर्चा केली तर त्यातून निष्कर्ष काय निघाला, तर निष्कर्ष आणि भविष्य, सद्यस्थिती, मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्र धोक्यात आहे. तर HSBCच्या रिपोर्टनुसार मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्र काय काय आहे तर धोक्यात आहे, मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्र धोक्यात आहे, PMI अंकात घट झालेली आहे. त्यानंतर आव्हाने, उत्पादन नवीन ऑर्डर्समध्ये घट दिसत आहे, निर्यात वाढीचा फायदा घेण्यासाठी प्रयत्न आवश्यक. म्हणजे या ठिकाणी निर्यात वाढीसाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे, नाहीतर या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्र धोक्यात येऊ शकते आणि त्याचा इम्पॅक्ट सेवा क्षेत्रावरती, रोजगार क्षेत्रावरती, वित्तीय क्षेत्रावरती होणार आहे. भविष्य, सकारात्मक प्रयत्न क्षेत्रीय सुधारणाद्वारे परिस्थिती सुधारू शकते, प्रोत्साहनात्मक योजना महत्वाची भूमिका बजावतील. तर या ठिकाणी या निष्कर्ष आपण बघितलेला आहे. तर या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्राचा जो काही रिपोर्ट होता तो आपण या ठिकाणी डिस्कस केला. तर अशाच पद्धतीच्या इकॉनॉमिक्स रिलेटेड, अर्थशास्त्राच्या रिलेटेड, शेअर मार्केटच्या रिलेटेड व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या मित्रांना. Thank you.